नमस्कार मित्रांनो मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कारागृह विभाग भरती अंतर्गत होणाऱ्या परीक्षेचा इंग्लिश ग्रामरचा अतिसंभाव्य प्रश्न संच पाचवा मित्रांनो सगळे प्रश्न पीवायक्यूटीसीएस पॅटर्नचे आहेत म्हणजेच तुम्हाला नक्कीच याचा परीक्षेमध्ये उपयोग होणार आहे चला तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया पहिला प्रश्न काय म्हणतो In the following question, some part of the sentence may have error. Find out which of the part of the sentence has an error. Select the appropriate option. If a sentence is free from error, select no error. Metra no errors. If a sentence a grammar, chi error. find out chi. To. Some people in our country do not comply with the rules and regulations. आता मित्रांनो सेंटेन्स दिले यासाठी चार ऑप्शन दिलेत पहिला आहे डू नॉट कम्प्लाइज विथ दुसरा आहे नो एरर तिसरा म्हणतो द रूल्स अँड रेग्युलेशन आणि चौथा म्हणतो सम पीपल इन आवर कंट्री तर मित्रांनो याचं अॅक्युरेट आन्सर आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट डू नॉट कम्प्लाइज आता वाक्यामध्ये इथे कम्प्लाय झालंय हा एररचा पार्ट आहे मित्रांनो सिंपल प्रेझेंटच्या वाक्यामध्ये जेव्हा तुम्हाला वाक्यांना करारती बनवायचं असेल तेव्हा आय व्ही किंवा एखादं प्लुरल नाव असेल तर डू चा वापर करावा लागतो आता इथे बघा प्लुरल नावन आहे सम पीपल मग प्ल्युरल असल्यामुळे जर आपण डू वापरलं तर याच्यासमोर समोर नेहमी क्रियापदाचा वन लावा वापरावा लागतो क्रियापदाला कधीही यस यस नसतं मग इथे यस यस, यस लागलेलं आहे म्हणून हे काय झालं तुमचा एरर झालेला आहे ट्रेन्स टू सर्व रूल पाहिजे असेल तर आपला एक व्हिडिओ डिस्क्रिप्शन लिंक मध्ये तुम्हाला मिळेल त्यावरून तुम्ही तुमचा पूर्ण अंदाज लावू शकता आता बघा वाक्य दुरुस्त केलं तर कसं होतं सम पीपल इन अवर कंट्री आपल्या देशातील काही लोक डू नॉट कम्प्लाय विथ द रूल्स अँड रेग्युलेशन आपल्या देशातील काही लोक डू नॉट कम्प्लाय कंप्लायचा अर्थ होतो पालन करणं म्हणजे आपल्या देशातील काही लोक रूल्स आणि रेग्युलेशनचं पालन करत नाहीत ओके क्लिअर हे आलं डू नॉट नंटर फी वन पाहिजे येस येस लागत नाही चला पुढच्या प्रश्नाकडे बोल आउट ऑफ द फोर अल्टरनेटिव्ह चूज द वन विच कॅन बी सबस्टिट्यूटेड फॉर द गिवन वर्ड मित्रांनो शब्द दिला आपल्याकडे सिनेस्टर या सिनेस्टर या शब्दाला सबस्टिट्यूट करायचा म्हणजे अदला बदल करायची म्हणजे त्याच्यासारखा सिमिलर वर्ड तुम्हाला फाइंड आउट करायचा मग सिनेस्टरचा अर्थ जाणून घेऊया सिनेस्टर म्हणजेच काय तर वाईट दुष्ट पापी असं त्याला म्हणूया एखादी वाईट एखादी भयानक घटना ओके आता मित्रांनो साठी सा चार ऑप्शन आहेत पहिला आहे पर्टिनंट दुसरा आहे सेंटली तिसरा आहे प्लीजंट आणि चौथा आहे इविल तर मित्रांनो या सिनिस्टर भयानक क्रूर यासाठी अक्युरेट आन्सर येतं आपल्याकडे ऑप्शन नंबर फोर विल आता बघूया मित्रांनो सर्व जे ऑप्शन आहेत त्या सर्वांचे अर्थ म्हणजे तुम्हाला इतर परीक्षेमध्ये मदत होईल बघा सिनिस्टरचा अर्थ काय होतोय सिमिंग इव्हिल ऑर डेंजरस सिमिंग वाटणे काय एखादी गोष्ट इव्हिल आहे वाईट आहे डेंजरस आहे भयानक आहे क्रूर आहे असं जेव्हा ता वाटतं त्याला सिनिस्टर म्हणायचं ओके सिनिस्टर इन्सिडंट तुम्ही म्हणू शकता मग त्याला सिमिलर झाला बघा इविल इविलचा अर्थसुद्धा होतो दुष्ट किंवा भयानक बघा कॉझिंग ट्रबल और हार्मिंग पीपल आता इविल पीपल असतात म्हणजेच काय असे लोक जे इतरांना ट्रबल करतात म्हणजेच काय अडचणीमध्ये आणतात लोकांना हार्म करतात इजा करतात याला इविल असं म्हणायचं म्हणून एकमेकांचे सिमिलर झाले पुढचा बघा पर्टिनंट आहे पर्टिनंट अर्थ तो क्लोजली कनेक्टेड विथ द सब्जेक्ट बिंग डिस्कस जो विषय जो चर्चा करण्यात येत आहे त्याच्या क्लोजली कनेक्टेड असणं म्हणजे पर्टिनंटचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीशी संबंधित असणं त्याला पर्टिनंट म्हणायचं पुढचा वर्ड आहे सेंटली सेंटलीचा अर्थ बघा फेरी होली ऑर फर्च्युअस आता होलीचा अर्थ होतो पवित्र असणं एखादी गोष्ट किंवा फर्च्युअस म्हणजेच सद्गुणी असणं त्याला सेंटली असं म्हणतो मित्रांनो सेंट हा शब्द तुम्ही ऐकलाचा सेंट म्हणजे संत माणूस म्हणतो ना आपण ज्ञानू माणूस गुणी माणूस त्याला सेंटली म्हणू शकतो पुढे आहे प्लिझंट प्लिझंटचा अर्थ बघा नाईस एन्जॉयबल ऑर फ्रेंडली एखादी गोष्ट चांगली असणं मनोरंजनात्मक असणं मित्रपूर्ण असणं आनंददायक असणं याला प्लिझंट म्हणायचं ओके पुढचा प्रश्न बघा द क्वेश्चन बिलो कन्सिस्ट ऑफ अ सेट ऑफ लेबल सेंटेन्स खाली प्रश्न दिलाय त्याला लेबल दिलेत बघा इथे लेबल पी क्यू आर लेबल दिलेत दीज सेंटेन्सेस प्रॉपरली सिक्वेन्स फ्रॉम अ कोहरंट पॅरेग्राफ हे सिक्वेन्स एका कोहरंट पॅरेग्राफ म्हणजे असंदिग्न एका पॅरेग्राफपासून दिलेले आहेत सिलेक्ट द मोस्ट लॉजिकल ऑर्डर ऑफ सेंटेन्स फ्रॉम अमंग द ऑप्शन लॉजिकल ऑर्डर म्हणजेच काय तर या सेंटेन्सला तुम्हाला क्रमाने लावायचं आता मित्रांनो आपल्याकडे पी क्यू आर दिलं तर आपण काय करूया सर्व वाचून घेऊया म्हणजे आपल्याला एक अंदाज बघा डॉग फ्रोजन सरप्राईज आर म्हणतो वन्स अ डॉग रॅन इन टू अ म्युझियम फिल्ड विथ mirrors. आता मित्रांनो अशा प्रकारचे जे प्रश्न जे स्टोरी संबंधित असतात ना तर त्यांची सुरुवात कशाने होते बघा वन्स अपॉन अ टाइम के वन डे अ लॉंग टाइम उगो। हे तीन शब्द असतात म्हणजे तो सेंटेन्स त्या पॅरेग्राफला सुरुवात झालेली असते मग असा शब्द शोधा हो जो की आपल्याला दिलेला आहे जो आहे वन्स म्हणजेच एकदा काय झालं स्टोरी कसं केली कशी चालू होते बघा एकदा काय झालं मग इथे मित्रांनो आर पासून सुरुवात व्हायली मग ऑप्शन बघा ज्याच्यामध्ये आर आहे पहिल्यामध्ये आर आहे दुसऱ्यामध्ये क्यू तिसऱ्यामध्ये पी चौथ्यामध्ये क्यू म्हणजेच मित्रांनो ऑप्शन नंबर आपला बरोबर आहे आता मित्रांनो आपण फक्त एकावर डिपेंड राहायचं का पूर्ण वाचूया म्हणजे क्रम लागतो का बघूया बघा वन्स अ डॉग रॅन इन डो म्युझियम बघा एकदा डॉग म्युझियम मध्ये पळाला जो म्युझियम मिररनी फिल्ड म्हणजेच भरलेला होता मिररनी आरशांनी भरलेल्या म्युझियममध्ये तो कुत्रा धावत पळाला पुढे बघा सीइंग हिज रिफ्लेक्शन आता मित्रांनो या वाक्यामध्ये डॉग दिले मग डॉगशी संबंधित असणारा हा हिज आहे म्हणून येथे कोरिलेट करणारा शब्द झाला बघा म्हणजे त्या कुत्र्याने स्वतःचं परावर्तित झालेलं रूप पाहिलं आणि द डॉग फ्रोज इन सरप्राईज आता फ्रीज म्हणजे गारठून जाणे गोठून झाले मग त्याने त्याचं परावर्तित झालेलं रूप पाहिलं आणि त्याला सरप्राईज झालं आश्चर्य झालं पुढे बघा ऍज ही कुड सी मिनी डॉग्स सराउंडिंग हिम फ्रॉम ऑल साईड्स मग अशा पद्धतीने त्याने आरशामध्ये पाहत असताना त्याच्या सर्व बाजूंनी कुत्रे आहेत असं त्याला भास झालं किंवा असं त्याला जाणवलं मग मित्रांनो हिज रिफ्लेक्शन इथे आरशाचा संबंध आला मग परत याच्यावरून आपला संबंध जोडतो की आपलं पी हा शेवटचा आन्सर असणार म्हणून मित्रांनो ऑप्शन नंबर फर्स्ट आर क्यू पी हा आपला अॅक्युरेट लॉजिकल ऑर्डर आहे कळालं पुढचं बघा आता सेंटेन्स विथ अॅन अंडरलाइन वर्ड इज गिव्हन बिलो फाईंड द वर्ड विच इस अपोजिट मित्रांनो अपोजिट वर्ड शोधायचा बघा सेंटेन्स दिले एक अधोरित केलेला शब्द आहे तुम्हाला त्याचा अपोजिट शोधायचं विरुद्धार्थी बघा इयर्स ऑफ डुईंग मेटिक्युलर रिसर्च हॅड मेड हर प्रिसाईज इन हर वर्किंग मेथड्स आता मित्रांनो प्रिसाईज या शब्दाला अधोरेखित केलेलं आता प्रिसाईजचा अर्थ होतो एखादी गोष्ट अचूक पद्धतीने करणं म्हणजे कोणतीही चूक न करता करणं आता मित्रांनो प्रिसाईजचा जर अर्थ नाही कळाला तर पूर्ण सेंटेन्स वाचा परंतु बऱ्याच वेळा काय होत असतं या सेंटेन्सनुसार त्याचा अर्थ वेगळा होत असतो म्हणून फक्त तुम्हाला अर्थ माहीत आहे असं लक्षात न धरता पूर्ण सेंटेन्स वाचा आणि सेंटेन्सवरून काय अर्थ होतो तो बघा आणि मग आन्सर द्या बघा आता इयर्स ऑफ डुईंग मेटिकुलस रिसर्च आता मेटिक्युलसचा अर्थ तो, तो बारीक सारीक बारकावे लक्षात घेऊन केलेलं जे रिसर्च होतं संशोधन होतं बघा आता इयर्स ऑफ डुईंग मेटिकुलस रिसर्च म्हणजे बारीक सारीक बारकावे विचारात घेऊन केलेलं संशोधन त्या संशोधनाने बघा रिसर्च हॅड मेड हर त्याने तिला बनवलं कसं फेरी प्रिसाईज इन हर वर्किंग मेथड तिच्या काम करण्याच्या मेथडमध्ये पद्धतीमध्ये तिला प्रिसाईज केलं अॅक्युरेट केलं तिला तंतो केलं किंवा बरोबर केलं अचूक केलं कधीही न चूक करणारी मुलगी बनवलं मग प्रिसाईज म्हणजे अचूक कोणतीही चूक न करणे तर असा शब्द शोधायचा जो की आपल्याला त्याचा विरुद्धार्थी दाखवतो मग मित्रांनो पहिला आहे फॅग्यू दुसरा आहे एक्झॅक्ट तिसरा आहे ॲक्युरेट आणि चौथा आहे करेक्ट आता मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता करेक्ट म्हणजे बरोबर हा सिमिलर व्हायला येईल का मग इथे नाही म्हणजे हा रॉंग झाला अॅक्युरेट बरोबर यायला म्हणजे हा सुद्धा रॉंग झाला तिसरा एक्झॅक्ट म्हणजेच काय अगदी तंतोतंत बरोबर म्हणजे तिन्ही त्याला सिमिलर यायलेत परंतु विचारलाय अपोजिट म्हणून फॅग्यू हे तुमचं योग्य आन्सर झालेलं आहे फॅग्यूचा अर्थ होतो अस्पष्ट जे समजत नाही असं त्याला फॅग्यू असं म्हणू शकता असंदिग्न असं तुम्ही त्याला म्हणू शकता ओके पुढचं बघा आता सिलेक्ट दोस्ट अप्रोप्रिएट वर्ड टू फिलिन द्लँक फिलिन द्लँक चा प्रश्न म्हणून डिटेल मध्ये अटेम्प्ट म्हणजे प्रयत्न करणे ईडी लागलाय प्रयत्न केला बघा डॅश डॅश लॉयन अटेम्प्टेड अँड अटॅक ऑन दर वरती गावकऱ्यांवरती अटॅक हल्ला करण्याचा प्रयत्न केला मग मित्रांनो इथे असं वर्ड पाहिजे जो की ऍडजेक्टिव्ह असेल कारण या नाऊन जो लॉयन आहे ना या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द त्याच्या अगोदर पाहिजे म्हणजे असा ॲडजेक्टिव्ह पाहिजे तोच तिथे अॅक्युरेट बसू शकतो पहिला आहे फेरोशियस एकदम क्रूर म्हणून घ्या दुसरं फेरोशियसली सेम अर्थ होतो क्रूरपणे फेरोसिटी क्रूरता फेरोशियसनेस मग मित्रांनो या चारींपैकी आपला ऍक्वर्ड आन्सर येतं जो की ऍडजेक्टिव्ह आहे तो आहे ऑप्शन नंबर वन फेरोशियस लॉयन म्हणजे लॉयन कसा होता हिंसरक लॉयन हिंसरक सिंहाने गावकऱ्यांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला ओके okay. आता मित्रांनो बाकीच्या शब्दांचं आपण थोडंसं डिटेलमध्ये बघूया फेरोशियस ऍडजेक्टिव्ह आहे तो आपला अॅक्युरेट आन्सर आला त्याचा अर्थ होतो फेरी अग्रेसिव्ह खूप आक्रमक किंवा फॉयलंट हिंस्र असलेला भयंकर असलेला क्रूर असलेला ओके okay. आता फेरोशियसली हा हे ऍडवर्ब म्हणजेच क्रियाविशेषण तर मित्रांनो फेरोशियसलीचा अर्थ होतो क्रूरपणे हे रॉंग झालं फेरोसिटी हे नाव नाही तर मित्रांनो हे तिन्ही दोन्ही हे जे आहेत ना टू थ्री फोर हे सगळे ऑप्शन काय तिथे बस बसत नाहीत फक्त ऍडजेक्टिव्ह फेरोशियस आहे म्हणून तो अॅक्युरेट देते बसतो क्लिअर आहे पुढचं बघा आता चूज द एक्झॅक्ट मिनिंग ऑफ द इडिओमॅटिक एक्सप्रेशन इडियम आहे मित्रांनो इडियम आहे आपल्याकडे लॉयन्स शेअर लॉयन्स शेअर म्हणजे सिंहाचा वाटा बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले हे इडियम आहे बघा आता पहिला द लॉयन्स पोर्शन सिंहाचा भाग येतो का चुकलं पहिलं स्मॉलेस्ट पार्ट छोटा भाग चुकलं द लार्जेस्ट पार्ट मोठा भाग आणि चौथा अँड ॲव्हरेज पोर्शन साधारणचा सा भाग तर मित्रांनो लॉयन्स शेअरचा अर्थ होतो सिंहाचा वाटाच न म्हणजेच काय तर लार्जेस्ट पार्ट बऱ्याच वेळा तुम्ही शब्द ऐकला की माझ्या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा पूर्ण मोठा सर्वात मोठा वाटा आहे मग लॉयन्स शेअर म्हणजेच काय तर सिंहाचा वाटा असो त्याला म्हणतो मग मित्रांनो ऑप्शन नंबर थ्री हे बरोबर आहे पुढचं बघा आता कन्वर्ट द फॉलोइंग सेंटेन्स फ्रॉम ऍक्टिव्ह व्हॉइस टू पॅसिव्हॉइस मित्रांनो ऍक्टिव्ह व्हॉइसला पॅसिव्ह मध्ये कन्वर्ट करायचं वाचूया माय फादर रिसिव्ह मी ॲट द एअरपोर्ट मित्रांनो ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्हॉइस करत असताना सर्वात महत्वाचे टेन्स कुठला आहे ओळखायचं आता मित्रांनो माय फादर झाला सब्जेक्ट ओके फर्बचा सेकंड फॉर्म झाला रिसिवड आणि ऑब्जेक्ट झाला मी ओके हा झाला तुमचा सब्जेक्ट प्लस फ्यू टू प्लस ऑब्जेक्ट म्हणजेच तुम्हाला सिम्पल पास झाला मग मित्रांनो या सिम्पल पास्टनुसार तुम्हाला ॲक्टिव्हाइजचा पॅसिव्ह करत असताना काही स्ट्रक्चर ते आपण बघूया आता मित्रांनो आपण पहिल्यांदा आपण वाचूया आणि तुम्हाला काय अंदाज लागतो का बघा बघा पहिलं आय वॉज रिसिवड ॲट द एअरपोर्ट बाय माय फादर नंतर माय फादर केम टू द एअरपोर्ट टू रिसिव्ह मी थर्ड एअरपोर्ट इज फिअर दाय आय वॉज रिसिवड बाय माय फादर चौथं आय वॉज रिसिवड ॲट द एअरपोर्ट मित्रांनो याचं अॅक्वर्ड आन्सर आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट ओके आता ते कसं आलं आपण ते डिटेलमध्ये बघूया आता सिम्पल पास ऍक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य या स्ट्रक्चरमध्ये आलं बघा सब्जेक्ट झाला माय फादर फर्ब झाला रिसिवड आणि ऑब्जेक्ट झाला मी आता तुम्हाला मध्ये कन्वर्ट करत असताना या फॉर्म्युलाचा वापर करायचा आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपल्याकडे ऑब्जेक्ट आला मी म्हणजेच काय आता जसं ऍक्टिव्ह हो व्हाईसचं पॅस्यू करत असताना आयचं मी होतं तसं पॅस्यूचं इकडे करत असताना आपल्याला मीचं आय होतं म्हणजेच काय तर तुम्ही अदलाबदल करू शकता बघा आता मीचं काय होईल मग या रूलनुसार आय होईल म्हणजे वाक्याची सुरुवात आय न व्हायल हो म्हणजे आयने सुरुवात होणारं आन्सर फक्त एक आहे आणि चौथे म्हणून आय झालं नंतर रूल काय म्हणतो सिंपल पासचं वाक्य असल्यामुळे वाक्य क्या चा सब्जेक्ट वरं तुम्ही किंवा वर घेऊ शकता आता आय समोर काय येतं बरं वॉज ये म्हणजेच हा दुसरा सुद्धा बसलो नंतर घ्यायचा आहे फर्बचा तिसरा फॉर्म बघा रिसिवड हा तुमचा तिसरा फॉर्म झालेला आहे बघा ऑब्जेक्ट प्लस वॉजवेअर प्लस वर्ब इथे थोडस चुकलंय थोडस मी स्ट्रक्चर मध्ये व्यवस्थित प्लस वर्ब प्लस नंतर घ्यायचंय मित्रांनो तुम्हाला बाय आणि नंतर घ्यायचा आहे प्लस सब्जेक्टचा स्ट्रक्चर आता इथे बघा ऑब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस वर्ब नंतर बाय बघा इथे काय आलं आय वॉज रिसीव्ड ऍट द एअरपोर्ट नंतर घेतला बाय आणि नंतर सब्जेक्ट आला माय फादर अर्थ बघा काय होतो माय फादर रिसीव्ड मी ॲट द एअरपोर्ट माझ्या वडिलांनी मला एअरपोर्टवरती सोडलं इकडे काय आय वॉज रिसीव्ड एट द एअरपोर्ट मला एअरपोर्टवरती सोडण्यात आलं कुणाकडून माझ्या वडिलांकडून ओके हा रूल लक्षात ठेवा आणि त्यानुसार सेंटेन्स सोडवण्याचा प्रयत्न करा पुढचं बघा आउट ऑफ द गिवन अल्टरनेटिव चूज द वन विच कॅन बी सबस्क्रिड फॉर द गिवन वर्ड ऑर सेंटेंस बघा हाउस ऑफ इस्किमो इस्किमोचं गरजे असतं ना त्याला काय म्हणतात इस्किनो ही एक जमात आहे बरफाळ प्रदेशात मध्ये राहणार तर त्यांच्या घराला काय म्हणतात पहिलं दिले फ्लॅट ओके इग्लू तिसरं दिलं हाऊस चौथा दिला केने तर मित्रांनो याला ॲक्युरेट आन्सर आपल्याकडे ऑप्शन नंबर सेकंड इग्लू म्हणतात जे बर्फाळ प्रदेशामधलं घर असतं ना थंडीपासून संरक्षण करण्यासाठीचं सा, त्याला इग्लू असं म्हणतात त्याला काय म्हणतात हाऊस ऑफ इस्किमो ओके पुढचं बघा फलिंग द ब्लँक विथ द करेक्ट आर्टिकल आर्टिकलचा प्रश्न डॅश डॅश नाईल इज कॉमनली रिगार्डेड ॲज द लॉंगेस्ट रिवर इन द वर्ल्ड बघा नाईल इज रिगार्डेड ॲज लॉंगेस्ट रिवर इन द वर्ल्ड आता मित्रांनो नाईल ही नदी आहे ओके आता मित्रांनो येथे नाईलला काय बघा एक विशेष महत्व एक विशेष नदी म्हणून प्राप्त झालेला आहे जेव्हा जेव्हा तुम्हाला डेफिनाईट एखादी गोष्ट सांगायची असेल तर त्याच्यासमोर द हे आर्टिकल घ्यावं लागतं म्हणून मित्रांनो ऑप्शन नंबर फर्स्ट हे बरोबर आहे द नाईल इज कॉमनली रिगार्डेड ॲज द लॉंगेस्ट रिवर इन द वर्ल्ड जगामधली सर्वात मोठी नदी कुठली आहे तर नाईल म्हणजे विशेष महत्व प्राप्त झालंय म्हणून विशेष महत्व जेव्हा प्राप्त होतं तेव्हा द हे आर्टिकल घ्यावं लागतं द हे डेफिनेट आर्टिकल आहे ओके पुढचं बघा आता सिमिलर वर्ड विचारलाय मित्रांनो सिमिलर वर्ड आहे आपल्याकडे झेनिथेचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीचा कळस किंवा शिखर किंवा सर्वात मोठी किंवा हायस्ट बाजू किंवा बिंदू म्हणू शकता मग झेनिथसाठी सिमिलर आपल्याला शोधायचा आहे पहिला आहे पीक दुसरा बॉटम तिसरा नॅडिर चौथा आहे बेस मग मित्रांनो एखादी गोष्ट असणं तर आपण कट ऑप्शन कसे होतात बघा बॉटम म्हणजे पाया विरुद्धार्थी विचारला का नाही म्हणजे चुकला बेस म्हणजे पाया म्हणजे हा चुकला उरला कुठला पीक आणि नॅडिअर मित्रांनो आन्सर आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट पीक आता पाहूया सर्व शब्दांचे अर्थ म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल बघा झेनिथचा अर्थ द हायेस्ट पॉईंट ऑर वे एखाद्या गोष्टीचा सर्वात उंच बिंदू याला म्हणायचं झेनित किंवा कळस किंवा शिखर पिकचा आपण सेम अर्थ होतो द पॉइंटेड टॉप ॲट एनिथिंग एखाद्या गोष्टीचा उच्चांग गाठलेला आपण म्हणतो ना बिझनेसनी पीक गाठला किंवा शेअर मार्केट वर आहे सध्या म्हणजे उंचा उच्चांकावर आहे एका मोठ्या दर्जावर आहे उंचीवर असं म्हणू शकतो आता नॅडिरचा अर्थ द वर्स्ट मोमेंट ऑफ अ पर्टिक्युलर सिच्युएशन पर्टिक्युलर एका विशिष्ट परिस्थितीमधले असणारी वर्स्ट मोमेंट मित्रांनो बॅड वर्स वर्स्ट हे तुम्ही डिग्री ऐकलं असेल मग त्याच्यामधला हा तिसरा आहे वर्स्ट म्हणजे सर्वात खराब सर्वात खराब क्षण किंवा एखाद्याची अधोगती होणं ना। त्याला नॅडिर असं तुम्ही म्हणू शकता ओके पुढचा बघा आता मित्रांनो प्रोवर्बचा प्रश्न आहे ओके वाचूया ऑन टेलिव्हिजन मेक नो सेन्स ऍज एव्हरी सो कॉल्ड इम्पॉर्टंट पर्सन इज मिअरली शाउटिंग ॲट द टॉप ऑफ देअर व्हॉइस विदाउट मेकिंग इन इसेस आता मित्रांनो बघा याचं पूर्ण आपण समजून घेऊया मराठीमध्ये म्हणजे तुम्हाला अंदाज येईल बघा दीज डिबेट्स ऑन टेलिव्हिजन टेलिव्हिजनवरती जे डिबेट चालले ना वादविवाद चालले त्याला नो सेन्स कुठलाही समंजसपणा किंवा सेन्सच नाही का काहीही भांडणं व्हीवरती त्यांचा टी आर पी वाढवण्यासाठी आहे काही काही शोज आहेत बघा तर त्या शोज सारखा शो आपण त्याला म्हणे ता उगा भांडणं भांडणं दाखवतो त्याच्यावरती फॅमिलीचे ॲज एव्हरी सो so कॉल्ड इम्पॉर्टंट पर्सन जो महत्वाचा व्यक्ती आहे बघा इज मिअरली शाउटिंग ऍट द टॉप ऑफ विदाऊट मेकिंग एनिसेस म्हणजे कोणताही समज न दाखवता तो बघा शौट करतोय जोरजोरात ओरळ बघा शाउटिंग ऍट द टॉप ऑफ देअर फॉइस त्याच्या आवाजाच्या उच्चांक पातळीला गाठून जोरजोरामध्ये काहीही सेन्स नसताना काही कारण नसताना जो ओरळतोय त्याला काय म्हणतात पहिलं दिलं बघा बार्किंग डॉक्स सेल्डम बाईट म्हणजे भुंकणारे कुत्रे क्वचितच होता दुसरं आयडल ब्रेन इज द दे डेव्हिल्स वर्कशॉप म्हणजे बघा आयडल ब्रेन म्हणजे रिकामे डोके हे आपण शैतानाचं घर म्हणतो त्या पद्धतीचं ऑल्स फिअर इन लव्ह अँड वॉर युद्धात आणि प्रेमात सर्व काही क्षम्य असतं आणि चौथं हो एमटी वेसल मेक्स मच नॉईस म्हणजेच काय तर उकळत्या पाण्याला खळखळाट फार असं काहीतरी मन आहे मराठीमध्ये तर ते त्याचं होतं म्हणजेच काय तर एखादी गोष्ट थोडीशीच आहे परंतु त्याचा बडे जाव करणं ओरडणे जोरजोरामध्ये ओरडणं त्याला म्हणतात एमटी फेसल मेक्स मच नॉईस ओके पुढे बघा सिलेक्ट द मोस्ट ऑप्शन दॅट एक्सप्रेस इज गिव्हन सेंटेन्स पॅसिव्ह व्हॉइसचा मित्रांनो आता मित्रांनो बघा पॅसिव्ह व्हॉइस रिन्यू हॅज पेंड अ पोएम रोल काय म्हणलं तुम्हाला किंवा बस सब्जेक्ट ओळखा फर्ब ओळखा ऑब्जेक्ट ओळखा आता सब्जेक्ट आहे रिन्यू फरब आहे पेंड ओके ऑब्जेक्ट आहे अपोयम आता मित्रांनो पहिल्यांदा तुम्ही हे ओळखलं नंतर ओळखा टेन्स काय सब्जेक्ट प्लस हॅव प्लस फी थ्री प्लस ऑब्जेक्ट म्हणजेच झालं आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स मग प्रझेंट परफेक्टच्या फॉर्म्युलानुसार त्याचा पॅसिव्ह कसा होता आपण बघूया पहिल्यांदा तुम्ही सांगा काय आवडतं बघा अ पोएम हॅव बिन पेंड बाय रिन्यू बघा अपोएम सिंग्युलर असल्यावर हॅव येते का म्हणजे रॉंग झालं दुसरं अ पोएम हॅड बिन आता मित्रांनो प्रेझेंट परफेक्ट सांगते हॅड यायला पाहिजे का नाही चुकलं और पुएम इज बिंग आता बघा प्रेझेंट परफेक्ट इज बिंग येईल का नाही चुकलं मग ह्याच नंतर बिन आलाय म्हणजे चौथं बरोबर आहे आता बघा आता आपण डिटेलमध्ये बघूया प्रेझेंट परफेक्टचा फॉर्मुला बघा सब्जेक्ट प्लस हॅव हॅज प्लस फी थ्री प्लस ऑब्जेक्ट बसला काय इथे रिनू सब्जेक्ट झाला रिन्यू सिंग्युलर असल्यामुळे हॅज घेतला पेनचा विथ्रू झाला आणि अपोएम हा ऑब्जेक्टचा पार्ट झाला ओके आता बघा इथे काय केलं ॲक्टिव्ह वॉइस झालं पॅसिव्ह वॉइचं बघा काय झालं ऑब्जेक्ट घ्यायचा सुरुवातीला म्हणजे आपण अपोएम घेतलेलं चौथ्यामध्ये बघा अपोएम नंतर हॅजला हॅज घेतलं नंतर बघा बिन घेतलं आता पोएम सिंग्युलर असल्यामुळे हॅज घेतलं बरं क्ल्युरल असेल एखादा नाउन तर त्याच्यासमोर ह्या होईल नंतर बिन घेतलं नंतर फी थ्री घ्यायचा पोयम पोयम हॅज बीन पेंड बाय रिन्यू आता इथे बघा इथे थोडंसं झालंय टायपिंगमध्ये फरब थ्री नंतर तुम्ही बाय घेऊ शकता आणि नंतर तुम्हाला घ्यायचं आहे सब्जेक्ट ओके बाय प्लस सब्जेक्ट म्हणून इथे असं बोला अ पोयम हॅज बिन पेंड बाय रिन्यू आता ऍक्टिव्ह व्हॉइस तुम्हाला एक सेंटेन्स बघा आणि त्याचा अर्थ सुद्धा बघा रिन्यू हॅज पेंड अ पोयम रिन्यूने एक पोयम तयार केलेली आहे आणि इकडे काय आला पोयम तयार करण्यात आलेली आहे बाय कडून कुणाकडून रेन्यू कडून ओके पुढे बघा आता आउट ऑफ द गिव्हन फोर वर्ड्स, ओनली वन इज स्पेल्ड करेक्ट मित्रांनो स्पेलिंग मिस्टेकचा प्रश्न बघा अकोमोडेशन सेपरेट सेज सक्सेसफुल सोपाय मित्रांनो स्पेलिंग वर हमखास प्रश्न एक ते दोन विचारतात मित्रांनो याचा अॅक्वड आन्सर आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट अकोमोडेशन अकोमोडेशन म्हणजे राहण्याची व्यवस्था आता बघा याच्यामध्ये एरर काय ई पी ई आर ए टी ई पाहिजे होतं ए चुकीचं आहे सेपरेट म्हणजे वेगळे करणं ई आय जी ई फक्त जी सिंगल पाहिजे होतं डबल जी नाही सेज म्हणजे एखाद्या गोष्टीला वेडा घालणे बंदिस्त करणं त्याला सेज असं म्हणायचं जप्त करणं एसई डबल सी डबल एस यू डबल एस सक्सेसफुलचा अर्थ होतं की यशस्वी होणं ओके मग अकोमोडेशन बरोबर आहे पुढं बघा आता काय म्हणतो ईडीएम दिली बघा लेट बायगॉन्स बी बायगॉन्स इन द सेंटेन्स घेऊन बघा लेट बायगॉन्स बी गॉन्स याचा अर्थ बघा नॅन्सी हेल्ड अ ग्रज अगेन्स्ट हर टीचर फॉर अ लॉंग टाइम बट शी फायनली डिसाइडेड टू लेट बायगॉन्स बी गॉगन्स ओके आता मित्रांनो याचा अर्थ तुम्हाला शोधायचा सेंटेन्सचा अर्थ जाणून घेऊया म्हणजे थोडंसं क्लिकल बघा नॅन्सी हॅल्ड अ ग्रज अगेन्स्ट अ टीचर नॅन्सीला तिच्या शिक्षकाच्या मनात फॉर अ लाँग टाईम दीर्घ काळापासून काहीतरी द्वेष होता ग्रज होता असं आपण त्याला म्हणूया द्वेष असणं बट परंतु शी फायनली डिसाइड आहे परंतु तिने शेवटीला ठरवलं की लेट बायगॉन्स बी बायगॉन्स मग याचा अर्थ काय होतो बरं पहिलं बघा फर्ग्यू समवन फर्ग्यू म्हणजे क्षमा करणे फर्ग्यू समवन फॉर समथिंग ही और शी डीड इन द पास्ट एखाद्याने भूतकाळामध्ये काहीतरी केलं बघा त्याने किंवा तिने भूतकाळात काहीतरी केलं त्याबद्दल त्याला क्षमा करणं हा त्याचा अर्थ होतो का दुसरा बघा नायदर फॉर ग्यू नॉर फॉरगेट द हार्म डन बाय अदर्स आता मित्रांनो म्हटलं नाही दर फर्गे नॉर फर्गेट कुणालाही क्षमा करू नका कुणालाही फर्गेट विसरून टाकू नका ओके तर मित्रांनो हा याचा अर्थ होतो का नाही ना नॅन्सीला अगोदर राग होता शिक्षकाबद्दल परंतु तिने ठरवलं की बाबा आपण आता बोलावं म्हणजे हर रॉंग झाला दुसरं विश टू टेक रिवेंज रिवेंज बदला घेणं ॲट द अप्रोप्रिएट टाइम हा सुद्धा रॉंग तर मित्रांनो ऑप्शन नंबर फर्स्ट हे तुमचं अॅक्युरेट आहे म्हणजेच काय लेट बायगॉन्स बी अर्थ होतो झालं गेलं विसरून जाणं ओके झालं गेलं गंगेला नालं आणि आता नवीन सुरुवात करून आपण शिक्षकांना बोलावं असं नॅन्सीला वाटलं पुढचं आता फ्रेजल वर्ब मित्रांनो बऱ्याच वेळा विचारतात परीक्षेमध्ये मोहित पुल्ड डॉप बिझनेस डील आता बघा मोहित पुल्ड डॉप बिझनेस डील पहिला ऑप्शन आहे सक्सिडेन इन गेटिंग बघा बिझनेस डील करण्यात यशस्वी झाला दुसरं फेल्ड टू गेट बिझनेस डिट गे डील मिळवण्यात अपयश झाला फेल झाला नंतर नॉट अप अकम्प्लिश अकम्प्लिश म्हणजे एखादी गोष्ट मिळवणे येथे नॉट म्हणजे मिळवू शकला नाही चौथ अलटुगेदर डिस्कार एकत्र मिळून त्यांनी एखादी गोष्ट करणे काढून टाकणे तर मित्रांनो पोलडॉपचा अर्थ होतो गेटिंग एखादी गोष्ट मिळवण्यामध्ये यशस्वी म्हणजे मोहित बिझनेस बघा आता काय म्हणतो अंडरलाइन वर्ड दिलेला आहे फाइंड वर्ड विच इज मोस्ट सिमिलर सिमिलर समानार्थ शब्द वाचूया बघा द अदरवाइज परफेक्ट डायमंड हॅड अ टायनी फ्लॉप दॅट रिड्यूस इट्स व्हॅल्यू आता बघा काय म्हणतो परफेक्ट जो डायमंड आहे ना त्याच्यामध्ये जर टायनी फ्लॉ टायनी म्हणजेच काय तर अगदी सूक्ष्म किंवा बारीक तुम्हाला माहित आहे डायमंड कसा छोटा असतो सूक्ष्म असतो तर त्याच्यामध्ये एकदम छोट्याला छोटा फ्लॉ असेल दोष असेल तर त्याची जो व्हॅल्यू आहे हो ना त्याची किंमत आहे ना ती रिड्यूस होऊ शकते म्हणजेच कमी झाली असं ओके मग फ्लॉ म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये दोष असणं तर असा शब्द जो की सिमिलर आहे पहिलं बघा इम्परफेक्शन आता परफेक्शन म्हणजेच काय परफेक्ट म्हणजे बरोबर असणं इम्परफेक्ट म्हणजे बरोबर नसणं ओके म्हणजे त्या गोष्टी दोष असणं म्हणजे हा येऊ शकतो दुसरा बघूया परफेक्शन परफेक्शन सिमिलर यायला त्याच्यामध्ये परफेक्शन बघा फ्लॉ म्हणजे चूक असणं दोष असणं मग हे एखादी गोष्ट चांगली असणं परफेक्शन हे त्याचा अपोजिट यायला दुसरा ब्युटी सौंदर्य काही संबंध आहे स्ट्रेंथ ताकद काही संबंध नाही मित्रांनो त्याचा सिमिलर वर्ड फ्लॉ म्हणजे चूक असणं दोष असणं इम परफेक्ट असणं एखादी गोष्ट म्हणू शकतो ओके ऑप्शन फर्स्ट बरोबर पुढचं बघा फ्युचर परफेक्ट टेन्स तुम्हाला शोधायचं ओके ॲज इट इज अ शॉर्ट इज ए आय विल रीड इट बाय लंच टाइम आता मित्रांनो असं शोधा फ्युचर परफेक्ट फ्युचर परफेक्टचा चा फॉर्म्युला काय सब्जेक्ट प्लस ऑब्लिक विल हॅव प्लस थ्री प्लस ऑब्जेक्ट आता बघा इतरे आय हॅव दिले हा चुकला ఫ్యూచర్ కంటస్ ది చుకలా ఆయ్ హీ హాసు आय बर बर okay, विल हॅव रीड बरोबर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर फोर्स्ट फोर हा बरोबर आहे ओके बघा फॉर्म्युला ऍज इट इज शॉर्ट एस ए असा तो एक शॉर्ट एस ए छोटा निबंध आहे म्हणून आय विल हॅव रीड इट बाय लंच टाईम म्हणजे जेवणाच्या वेळेला मी तो वाचलेला असेल असं तो म्हणतो फ्युचर परफेक्ट टेन्स ओके okay? पुढे बघा अप्रोप्रिएट प्रिपोजिशन प्रिपोजिशन बघा मित्रांनो यु मस्ट पे अटेन्शन डॅश डॅश बघा यु मस्ट पे अटेन्शन तू लक्ष द्यायलाच पाहिजे ओके डॅश डॅश टू द आता बघा एखाद्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे या अनुषंगाने आपल्याकडे टू हे आपलं बरोबर येतं यु मस्ट पे अटेन्शन टू द ऍडवाइस त्या सल्ल्याकडे तू लक्ष द्यायला पाहिजे मित्रांनो तुमचं वाचन वाढवा इंग्रजीचं आपोआप अशा प्रकारचे प्रश्न सोडवता येतील पुढचं बघा आता चूज द वन विच कैन बी सब्स्टिट्यूट फॉर द गिवन वर्ड सेंटेन्स बघा वन वर्ड सब्स्टिट्यूट प्रश्न आहे दॅट विच कॅन नॉट बी हर्ड असं काहीतरी जे आपण हर्ड म्हणजे ऐकलं जाऊ शकत नाही त्याला काय म्हणतात ऑडिबल नॉइस विस्पर इन ऑडिबल मित्रांनो ऍक्युरेट आन्सर आहे आपल्याकडे इन ऑडिबल आता ऑडिबल म्हणजे ऐकलं जाऊ शकतं आपण बऱ्याच वेळा बोलताना म्हणतो ना माझा व्हॉईस ऑडिबल आहे का ऐकू येतोय का पुढचा नॉईस म्हणजेच गोंगट गोंधळ विस्पर म्हणजेच काय तर दोन्ही व्यक्तीमध्ये कुजबूज करत असणे किंवा एखादी गोष्ट एक, एक शांतपणे असं त्याला बोलणं असं त्याला म्हणतो मुलींमध्ये जी चर्चा चालते ना शांतपणे त्याला विस्पर असं म्हणतो कुजबूज करत बोलणे इन ऑडिबल त्याचा अॅक्युरेट आन्सर आहे पुढचं बघा आता मोस्ट अप्रोप्रिएट प्रिपोजिशनचा प्रश्न ॲज अ फॅमिली वी नीड टू प्लॅन डॅश द फ्युचर बघा फॉर इन ऍट टू तर मित्रांनो याचा अॅक्युरेट आन्सर येतं आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट फॉर बघा ॲज अ फॅमिली एक कुटुंब म्हणून वी नीड टू प्लॅन फॉर द फ्युचर आपल्याला भविष्यासाठीचा विचार करणं आवश्यक आहे म्हणून मित्रांनो फॉर हे साठी साठी बरोबर आहे वाचन वाढवा आपोआप तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न येतील ओके तर मित्रांनो हा होता अत्यंत महत्त्वाचा पेपर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आतापर्यंत जेवढे झालेत तेवढे सगळे पहा तसेच इतरही तुम्हाला व्हिडिओज मिळतील तर ते नक्कीच पहा म्हणजे नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये याचा फायदा होईल चला तर मित्रांनो येतच थांबूया थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ